दादा, आज रक्षाबंधन. भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेमाचे प्रतीक असलेल्या आजच्या दिवशी ही रामरक्षेने अभिमंत्रित केलेली पवित्र रामराखी तुला बांधताना रामाचे रामरक्षा कवच तुझे अखंड रक्षण करो हेच मागणे.
एतां राम बलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
Thank you ताई. Small gift for my lovely sister.
Thank you. अरे थांब दादा, एक राखी अजून आहे तुझ्यासाठी.
आता बांधलीस ना एक?
बस सांगते मी, बस. ही शिवाजी महाराजांची राखी. ही शिवरायांची राखी तुला बांधताना शिवरायांचे तेज आणि शौर्य तुझ्यात यावे आणि महाराजांप्रमाणे माझ्यासह समाजातील सर्व भगिनींचे रक्षण तू करावेस हीच तुला विनंती.
ठीक आहे ताई, मी तुला वचन देतो, मी तुझ्यासहित समाजातील सर्व भगिनींचे रक्षण करेन.
Thank you. This Rakshabandhan, give your brother blessings of Shri Ram and courage of Shivaji Maharaj.
महिला उद्योग वर्धिनीच्या 2000हून अधिक भगिनींनी सहभागी होऊन रक्षाबंधनाचे पावित्र्य राखणारी श्री राम राखी आणि शिवराय राखी बनवली आहे. ही मिळवण्यासाठी आमचा पत्ता: first floor, Shri Business Point, Chhatrapati Sambhajinagar, MIDC, Baramati. Contact number 7776070639, 7385236639. Happy Rakshabandhan to everyone.